हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ मला वाटते शुक्रवारचा आहे. हा शुक्रवारचाच व्हिडिओ आहे हा. मला काल एडिट करायला नाही टाईम भेटला आणि आज तर काही म्हाळ असल्यामुळे मला आज पण नाही जमलं, तरी पण आत्ता करते. म्हणलं आता डॉलर चालू झालेत म्हणल्यावर रोजच्या रोज व्हिडिओ टाकावेच लागेल काही करून. तर असो, आता चला व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्ही म्हणत असाल की सकाळी सकाळीच ख खपटं जे आहे ते का म्हणजे कापत बसली आहे. तर आपलं जे लोखंडाचा रॅक आहे ना, तर त्याच्यावरच टाकायचे आहेत मला. पेपर पण हातरू शकले असते, पण पेपरनं काय होतं, भरण्या काढ घाल काढ घाल करण्यानं पेपर सगळा गोळा होतो, मग काय ते व्यवस्थित होत नाही, सारखंच गोळा होण्यावरच राहतो. त्यामुळे खपटं जर टाकले ना तर आपलं रॅक पण चांगलं राहतं आणि खपटं पण एकदम टाईट बसतं. आधीमध्ये काढून आपण पुसून पण ठेवू शकतो. त्यासाठी खपटं विकत आणलेत आम्ही. साड्यांचे पण छान भेटतात तिथं शेजारला साड्याचं दुकान असल्यामुळं, पण त्यांच्यात ह्यावेळेस शिल्लक नव्हते म्हणून खपटं विकत आणले आणि खपटंच टाकता. हे तर मी शिवानीला काहीतरी बोलत होते, तो आवाज घ्यायचा होता, पण म्हणलं की नको, बाहेरचा आवाज जास्त येतो.
आज सकाळी सकाळी खपटं कापायला चालू आहेत आमचे. तर रॅक जे आहे ना आपलं, तर छान राहतं जरा, म्हणजे घाण होत नाही काही नाही, आपलंच काम सोपं होतं आहे. खपटं ठेवल्यावर पेपरनं काय होते, भरणीसारखं काडघाल करावी लागते, तर ते कागद सगळा असा म्हणजे गोळा होते काडघाल काडघाल करण्याने. त्यामुळे आज सकाळी सकाळीच काम चालू आहे. आज वार कोणता आहे आज? शुक्रवार आहे ना आज. हां, आज शुक्रवार आहे. तर काल आमचे बऱ्यापैकी निम्म्याला निम्मा दसरा झाला आहे. दोन दिवस झाला आम्ही दसरा काढतोय, पण थोडा थोडा थोडाच काढतोय दसरा, दोन दिवस झालं. पण काल म्हणलं की पूर्णच किचन रिकामं करू. आमच्यात मिस्टरांचा विचार चालू आहे कलर द्यायचा, घर पेंट करायचं, पण मी म्हणते नको, बघू आता काय होते.
मग का गं नंतर नंतर काय कुठं होणार आहे का?
शिवानी काय म्हणते, कलर द्यायला का नको म्हणतेस तू. पण आता इथं तिचे पप्पा गेलेत गाडीवर, तिचे पप्पा नाही तिथं, मग कलरचा कुटाणा कोण करणार आहे एवढा. त्यांनी असलेलं वेगळंच असतं किती केलं तरी. पण जाऊ दे आता, बघू काय होते आणि काय नाही. तर आमचं आमचं काम तरी आम्ही करून घ्यायला लागलात. आणि मला म्हणतात की सारखं तुम्ही साफसफाईचेच व्हिडिओ टाकताय, साफसफाईचेच व्हिडिओ टाकताय. तर एवढी सारखं साफसफाई करते तरीसुद्धा घरात किती घाण निघलं काल.
रोडवर घर असल्यामुळं सारखं धुरळा पुरळा घरात येतो आहे. आणि जाळ्या तर काय बघायचंच काम नाही, चार आठ दिवसाला जाळ्या काढाव्या लागतात, तरी भरपूर जाळ्या होतात घरामध्ये. जाळ्या नसून म्हणतात घरामध्ये, जाळ्या असल्यावर काय होतं गं, आजार पण येतं. आजार पण येतं म्हणे, वाट बघता आजारपणाची असं म्हणतात. तर असं आता जाऊ दे, आपली आपली साफ करण्याची पद्धत असते. एखाद्याला सवय असते सारखंच इथला कुटाणा तिथं, तिथला कुटाणा इथं, इथली साफसफाई तिथली साफसफाई करायची असतो स्वभाव एकेकाचा. जसं की तुम्ही विचारता आम्हाला काही कामं नाही ते असं म्हणलं तरी चालते, आम्हाला घरातलेच फक्त कामं आहेत, त्यामुळे आम्ही सारखं साफसफाई करत बसत नाही. तुम्हाला कामं असतं त्यामुळे तुम्हाला होत नसेल साफसफाई करणं, असं आता आपापली सवय असते त्यामुळे. तर चला, आमचा दोन दिवस झाला दसरा चालू आहे. आम्हाला जास्त त्याचा साफसफाईचा पर्सनल विषय आहे, त्यामुळे मी बोलत नाही आता काही, पण मला आवडतं त्यामुळे मी करते सारखं. तर दोन दिवस झाला आम्ही दसरा काढतोय, अजून राहिले बरंच. पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. कपडे पण नाही धुलेले, फक्त दोन गटुडे म्हणलं तरी चालते, दोन गटुडेच धुलेत आम्ही, बाकी काहीच नाही अजून धुलेलं. अजून बऱ्यापैकी तसंच आहे धुणं सगळं. माझा मोबाईल बी बराच हालतोय सेल्फीला घातला तरी. तर चला बाय, माझं काम करते मी.
तर बघा इथं मी कपडे इथं सगळे व्यवस्थित कापून दिलेत आणि शिवानी ठेवते बरोबर, तरी पण चार फूट कपाट इथं जास्तच होते, तर आता तेवढं पण कापून काढायचं आहे. गॅस जवळच असल्यामुळं काय होतं, तेलाचं वगैरे फोडणीचं चिकटपणा जातो त्याच्याकडून.
तर चला आता माझे आज कपडे धुवून टाकले, थोडे राहिले होते. तर आता शिवानीच्या भरण्या घासायला चालू आहे, तर मला करायचं आहे स्वयंपाक. तर आता वांग्याची भाजी करायची आहे, तर तुम्हाला दाखवीन वांग्याची भाजी कशी करायची. तर तर आता बघा काकू काकू.
तर इथं वांग्याची भाजी करायला चालू आहे. रोजच स्वयंपाकाचं कोडं पडतं, काय करावं काय करावं, भाजीचं पण कोडं पडतं. पण आज बाजार होता, हो बरोबर आहे, शुक्रवारचाच व्हिडिओ आहे हा. तर बाजारातून शिवानीने वांगी घेऊन आली होती. तर वांग्यासाठी सगळे मसाले काढलेत मी, इथं वांगे वगैरे चिरून घेतलेत. जेव्हा आमच्या मोठ्या जावाची मुलगी आली होती रेणुका, म्हणजेच माझी लेकच आली होती आणि जावाई आले होते दोघंजण, तर तेव्हा मी अशीच वांग्याची भाजी केली होती, त्यांना खूप आवडली होती. पण आत्ता मी थोडी पातळ करणार आहे आणि त्यांनी आले होते तेव्हा थोडी म्हणजे मोकळीच केली होती तोंडी लावायला म्हणून, कारण रेणुका म्हणली की माझ्या नवऱ्याला जास्त पुरणपोळीचा स्वयंपाक आवडत नाही, म्हणून म्हणलं की चला चपाती आणि भाजी तरी खातील आणि एखादी तरी पोळी खातील, त्यासाठी मी अशी वांग्याची भाजी केली होती. पण त्यांना खूप आवडली, म्हणलं की चला आज ते करू. त्या दिवशी मी व्हिडिओ शूट केला नव्हता त्या वांग्याच्या भाजीचा, कारण एकटीच स्वयंपाक करायचं एकटीच धरायचं म्हणलं की परेशानी होती, त्यासाठी म्हणलं की चला आता दाखवू, टाईम आहे तर. तर इथं मी अगोदर म्हणजे खोबरं, लसूण आणि अजून काय काय टाकलं आता मला आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवलं होतं काय काय टाकले. तर मला वाटतं अद्रक लसणाची पेस्ट टाकली असेल, जिरी मोहरी आणि टमाटर टाकले मी इथं. आणि सगळे मसाले आपलं शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट दोन्ही एकत्र घेतलं होतं आणि त्यातच मी सगळे मसाले ॲड केलेत आणि मीठ पण टाकलं त्यातच. आणि म्हणजे व्यवस्थित असं आपल्या वांग्यात भरून घ्यायचं आणि वांगे ना थोडे थोडे तेलात भाजून घ्यायचे अगोदर आणि नंतर त्या फोडणीमध्ये टाकायचे. तर एकीकडे फोडणी द्यायला चालू आहे आणि एकीकडे वांगे भाजायला चालू आहे तेलामध्ये. तर अशी तर भाजी केली ना, खरंच खूप छान भाजी होते. त्या दिवशी शिवानीसुद्धा कधीच भाज्या खात नाही असल्या वेगळ्या, पण तिलासुद्धा वांग्याची भाजी खूप आवडली होती. तरी पण पातळ केली होती मी, जास्त सरबरीत नव्हती केली, कारण सरबरीत जरी मोकळी तरी केली तरी मग दिवसभर लागते भाजी, मग पुरणार नाही, त्यासाठी मी थोडीशी पातळच केली होती. भातावर पण खायला होती त्यासाठी. तर खरंच भाजी छान झाली होती, तुम्ही पण एकदा करून बघा अशी भाजी. तर इथं माझं टमाटर चांगलं गाळ झाले, टमाटर गाळच व्हायला पाहिजे, एकतर भाजी पण म्हणजे मिळून येते. टमाटर जर थोडं मोठा राहिलं ना तर खाताना पण मध्ये मध्ये टमाटर येतं, त्यामुळे ते आवडत नाही. तर जे मसाला उरला होता मी का वांग्यात टाकून, म्हणजे वांग्यात भरलेला जे मसाला उरला होता तर तो मसाला त्यात टाकून घेतला मी फोडणीमध्ये. तर तिकडं तर माझं वांगं फ्राय व्हायला चालूच आहे आणि इकडं म्हणजे एका गॅसवर वांगं फ्राय व्हायला चालू आहे आणि एका गॅसवर फोडणी द्यायला चालू आहे. वांगं एक पाच मिनटं ठेवायचं झाकून आणि स्वयंपाक करत करत माझे क्लिनिंग पण चालू राहते, कारण आधी छोटासा वट्टा आहे माझा, वट्टा म्हणजेच टेबल छोटासा आहे आणि त्याच्यावर तर राडा असल्यानं तर ती मला आवडत नाही, अजिबात स्वयंपाक करायला आवडत नाही. पुरणपोळीचा किती पण जास्तीचा स्वयंपाक असू द्या, मी स्वयंपाक करत करत खालची सगळे साफसफाई करत असते, कारण आजूबाजूला जरा राडा असला ना तर मला कामच सुधरत नाही, काहीच सुधरत नाही. त्यामुळे मी वरचीवर वरचीवर साफसफाई करत राहते. तर बघा मी बोलत बोलत आता वांगे पण टाकून घेतले फोडणीमध्ये, फोडणीला चांगलं तेल सुटलं होतं तर त्यात वांगे टाकून घेतले मी. आणि इथं गरम पाणी टाकलं, गरम पाण्यानं भाज्याला चव पण चांगली येते आणि तेल पण येतं वरी, त्यामुळे गरमच पाणी टाकायचं. तर लगेच आता या भाजी माझी म्हणजे शिजायला ठेवली मी. आता वांगं शिजायला तशी पण पाच मिनटं तरी लागतात, पाच ते दहा मिनटं, जास्त टाईम लागणार नाही वांगं शिजायला, कारण मी तेलात फ्राय करून घेतले, त्यामुळे एक पाच मिनटं बारीक गॅस करून ठेवला आहे. तर लगेच चपात्या करायला चालू आहेत. चपात्यासाठी मी गोळे बनवून ठेवते, म्हणजे फास्ट होते, कारण घरातलं काम काढल्यामुळे आधी स्वयंपाकाला उशीर व्हायला लागला आहे आणि अजून पण बरंच दुसरं काम होतं, त्यासाठी माझी गडबड चालू होती स्वयंपाक करण्याची पटापट. आणि माझा शुक्रवार असतो, उपास सोडायचा होता मला आणि स्वयंपाकाला मला वाटते अकरा साडे अकरा तरी आरामशीर वाजल्या होत्या, त्यामुळे स्वयंपाक गडबडी गडबडीत करायला चालू होता.
घाई गडबड होत होती स्वयंपाकाची, तरी पण फास्ट फास्ट उरकायला. तर हेच बघा, हे बघा बाहेर काम होतं माझं, त्यासाठी स्वयंपाक लवकर उरकेला होता. एवढ्या भरण्या वगैरे घासून ठेवल्या होत्या बाहेर. आज पण म्हणजे मी काय करते, रोज एक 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 कपड्याचे बुचके काढायला लागले धुवायला, कारण उन्हाचा पण पावसाचा पण प्रॉब्लेम चालू आहे. कधी ऊन पडते कधी पाऊस येते, अचानक सांगून येत नाही. तर किती राडा पडला आहे बघा बाहेर. माझा घरात स्वयंपाक चालू आहे आणि बाहेर एवढा राडा चालू आहे. तर एवढ्या भरण्या वाळल्याच्या नंतर अजून घरात लावून घ्यायच्या आता. आणि आत्ता मला वाटते अकरा वाजले असतील. तर आता इथं चपात्या चालू आहेत माझ्या करायला. तर लगेच आता भाजी शिजल्याच्या नंतर एकीकडे भात आणि एकीकडे चपात्या होतील. दसरा म्हणलं ना एवढी घाई गडबड होते ना. आणि आमच्यात तर कसं आहे माहिती आहे का, काकूची खूप गडबड असते दसरा काढण्याची. मला वाटतं ना चार दिवस दसरा आहे म्हणताना जर काढले ना तर कंटिन्यू दिवसभर बी तेच काम करतं माणूस. पण माझं कसं आहे, थोडं करायचं मशीनवर बसायचं, थोडं करायचं मशीनवर, काम दिसेना हात बसेना म्हणल्यासारखं काम झालं आहे माझं. पण असो आता जाऊ द्या, तेवढंच थोडं थोडं करण्यानं मला पण केल्यासारखं वाटणार नाही. आणि एखादं एखादं ब्लाऊज पण होईल, त्यासाठी मी पण थोडं थोडं करते. पण मला काय ते दसरा काढलेलं पटत नाही. पण असो आता काय करणार, कारण काकू पण बसू देत नाहीत. खरंच इतकी घाई असते काकूची कामाची, काकूला वाटतं सगळ्याच्या अगोदर आपलं काम हो असं वाटतं त्यांना. कारण म्हाताऱ्या माणसाचं तेच काम असतं. त्यांना एकतर काही काम नसतं, एका जागेला बसलेले असते, तर बसून बसून कम्पॅरिझन चालू असतं की दुसऱ्याचे कामं व्हायला लागले, आपलं काम मागं राहायला लागलं असं वाटतं त्यांना. पण असो आता जाऊ द्या, माझं पण काम सोपंच होणार आहे. त्यामुळे मी एक दिवस डबे काढले, एक दिवस का भरण्या काढल्या. सकाळचा अगोदर रोज एक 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 घरातले बिनकामाचे जे कपडे आहेत ते धुवून टाकते. आणि सवळ्यात असतात कपडे आमचे. मी मागं पण सांगितलं होतं बऱ्याच वेळा, का मागटल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं असतं सांगितलं होतं की पूर्वी नवे कपडे घालून कपडे काढून आणतात आणि वरील लेंटनवर टाकतात. पहिलं आमचं जुनं घर होतं तेव्हा आम्ही सगळे एका दिवसात कपडे धुवून टाकत होतो. पण आता आहे ठेवायला जागा, त्यासाठी काढतोय थोडं थोडं. तर बघा भाजी मी कशी केली आहे. थोडंसं पा सरबरीत जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण अशी मध्यम भाजी केली आहे. आणि मला जेव्हा उपास सोडतो ना तेव्हा उपासाला ताट भरून जेवण लागतं. समूला पण ताट भरून जेवायला आवडतं, खूप आवडतं. तर आज तळण वगैरे काय तळण होतं, माझा विचार चालू होता पापड वगैरे तळावं म्हणून, कारण गोड पण काय नव्हतं आज. आम्हाला गोडाची खूप सवय आहे, आवडतं मला गोड खाल्लं ना तर उपास सोडल्याने वाटतं जरा. तर आज गोड काय नव्हतं, त्यामुळे ककडी आणि पत्ताकोबी घेतली होती. मला पत्ताकोबी पण आवडते जेवताना खायला, तर तेच घेतलं होतं ताटामध्ये मी. तर बघा भाजी दिसायला पण किती छान दिसते आणि दिसण्यावरूनच आपल्याला कळते की ती भाजी कशी झाली असेल. खरंच भाजी छान झाली होती. आणि स्वयंपाक तरी माझा अर्धा हां अर्धा ते पाऊण तासात स्वयंपाक झाला, अर्धा तासातच झाला असेल स्वयंपाक माझा, कारण फास्टमध्ये उरकेलं होतं. तर जेवण वगैरे झालं माझं सगळं. आणि आता हा चारचा व्हिडिओ आहे, चार पाचचा व्हिडिओ आहे हा. नंतर थोड्या वेळ दुपारी जेवण केल्याच्यानंतर थोडा आराम केलं आणि नंतर मग चहा चहा वगैरे करायचा होता पाचचा, तर चहा वगैरे चालू आहे आता इथं माझा.
आणि भांडे वगैरे घासलेले सगळे तसेच ठेवले होते, भरण्या वगैरे सगळ्या भरून ठेवल्या. तर बघा किती छान दिसत आहेत. तर हे भरण्या पटत नाही आहेत आम्हाला. नवीन घ्यायचा विचार चालू आहे, पण काकूला वाटतं की ह्यांना पैसाच जास्त घालवायची सवय आहे, एवढ्या छान भरण्या आहेत तरी पैसाच घालवतेत. आम्ही तर दुकानातल्याच भरण्या वापरल्या, ह्यांनाच आता लई नवीन नवीन असं वाटतं असं वाटतं. पण असं आता जाऊ द्या, म्हाताऱ्या माणसाचा.